अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर सात टक्के आणि गारमेंट्सवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि Nampur road Satana.
I News.
Baglan तालुक्यात वर्षभरात राज्य शासनाचे कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया शिबिर प्रभावीपणे राबवून शासनाने दिलेल्या उद्दिष्टापेक्षा अधिक शस्त्रक्रिया झाल्या असल्याची माहिती तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर हर्षल कुमार महाजन यांनी दिली. शासनाच्या आरोग्य विभागामार्फत ग्रामीण भागातील प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये विविध उपक्रम राबवून ग्रामीण भागाला दर्जेदार आरोग्य सुविधा पुरविल्या जातात. चालू वर्षासाठी शासनाने कुटुंब कल्याण शस्त्रक्रियेचे उद्दिष्ट निश्चित करून दिले होते. त्यानुसार मुल्हेर, साल्हेर, कपालेश्वर, केळझर, विरगाव या प्राथमिक आरोग्य केंद्रांतील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी आपापल्या कार्यक्षेत्रात कुटुंब कल्याण शस्त्रक्रियेचे फायदे तोटे नागरिकांना समजावून सांगत जनजागृती केली. त्यानुसार उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी पंधरा वर्षांनंतर यश आले. या कामी अकरा प्राथमिक आरोग्य केंद्रातील आरोग्य सेवक, सेविका, समुदाय आरोग्य अधिकारी, आशा सेविका, गटप्रवर्तक यांनी विशेष परिश्रम घेतले. वर्षभर जनजागृतीसाठी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधाकर मोरे, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी doctor Deepak Lone, doctor Harshal Nehete, doctor Yuvraj Deore, doctor Rajendra Bagul यांचे मार्गदर्शन लाभले. कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया डॉक्टर दीपक दौले यांनी केल्या असल्याची माहिती तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर हर्षल कुमार महाजन यांनी दिली.
हां, नमस्कार. अ, बागलाण तालुक्यात आरोग्य विभागातर्फे विविध राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रम राबवण्यात येतात. त्याचपैकी एक आमचा मेन उपक्रम जो आहे तो आहे राष्ट्रीय कुटुंब कल्याण कार्यक्रम. राष्ट्रीय कुटुंब कल्याण कार्यक्रमाच्या अंतर्गत या वर्षी दोन हजार तेवीस चोवीस जे साल होतं त्याचं जे आपलं तालुक्याचं उद्दिष्ट होतं ते उद्दिष्ट आपलं तालुक्यामध्ये पूर्ण करण्यामध्ये आपल्या आरोग्य विभागाला यश आलेलं आहे. हे जे उद्दिष्ट आहे आपल्या तालुक्याचं दोन हजार चोवीस केसेस पूर्ण करण्याचं उद्दिष्ट होतं, हे उद्दिष्ट आपण यशस्वीपणे पूर्ण केलेलं आहे. तर हे उद्दिष्ट पूर्ण करत असताना आपल्याला सर्व आरोग्य विभागातील जे कर्मचारी आहेत आमचे, राईट फ्रॉम तालुका ऑफिसचे जे सर्व विस्तार अधिकारी असतील, आरोग्य सहाय्यक असतील, त्यानंतर प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर वैद्यकीय अधिकारी, तेथील आरोग्य सहाय्यक सेविका, आरोग्यसेवक, त्यानंतर उपकेंद्र स्तरावरचे सी एच ओ असतील, ए एन एम असतील, एम पी डब्ल्यू असतील आणि त्याचबरोबर आशाताई आणि गटप्रवर्तक या सर्व आमच्या आरोग्य विभागातील सर्व कर्मचारी वर्गाने खरंच खूप मोठ्या प्रमाणावर मेहनत घेतली आणि त्यामुळेच आम्हाला हे जे कुटुंब कल्याण कार्यक्रमाचं उद्दिष्ट आहे ते पूर्ण करण्यासाठी मदत भेटलेली आहे. आमचे जे हे कुटुंब कल्याणचं उद्दिष्ट पूर्ण करण्यात जे हिरिरीने भागा वाटा म्हणतो आपण, तो जो उचललेला आहे तो आहे मुल्हेर प्रा प्राथमिक आरोग्य केंद्राने. मुल्हेर प्राथमिक आरोग्य केंद्राने एकशे सत्तर टक्के कामकाज करून एक नंबर तालुक्यामध्ये या कार्यक्रमामध्ये कामकाज केलेलं आहे. मुल्हेरच्या पाठोमाग साल्हेर, केळझर, कपालेश्वर आणि विरगाव या प्राथमिक आरोग्य केंद्रांनीसुद्धा शंभर टक्क्याच्या वर त्यांचं उद्दिष्ट पूर्ण केलेलं आहे. आणि त्याचबरोबर ब्राह्मणगाव, जायखेडा, अंबासन या प्राथमिक आरोग्य केंद्रांनीसुद्धा चांगल्या प्रकारे या कार्यक्रमामध्ये त्यांचा सहभाग नोंदवलेला आहे. तरी या जे टार्गेट पूर्ण झालेलं आहे त्याबद्दल मी आमच्या आरोग्य विभागातील सर्व कर्मचारी, अधिकारी यांचं सर्वांचं अभिनंदन व्यक्त करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
I News.